नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा C T E T Marathi विषय प्रथम भाषा किंवा द्वितीय भाषा पेपर एक आणि पेपर दोन साठी उपयुक्त असलेल्या प्रश्नांचा सराव घेणार आहोत. हे प्रश्न मागील वर्षी माझी मागील प्रश्नपत्रिकेमध्ये दोन हजार एकवीसला आलेले प्रश्न आहेत मित्रांनो. चला तर मग आपण सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, विद्यार्थ्यांमध्ये वाचन समज कौशल्य विकसित करण्यासाठी खालीलपैकी कोणती कृती सर्वाधिक उपयुक्त ठरेल? तर या प्रश्नाचं उत्तर पाहूया मित्रांनो. मोठ्याने वाचन, प्रश्नोत्तर पद्धत, अंदाज बांधून वाचन, पाठांतर. तर याचं उत्तर आहे मित्रांनो उत्तर पर्याय क्रमांक सी, कारण अंदाज बांधून वाचनामुळे विद्यार्थी सक्रियपणे अर्थ समजून घेतो आणि म्हणून त्याचं उत्तर आहे अंदाज बांधून वाचन. चला पुढचा प्रश्न पाहूया. द्वितीय भाषा म्हणून मराठी शिकविताना संवादात्मक पद्धतीचा मुख्य उद्देश कोणता आहे? पर्याय दिलेले आहेत मित्रांनो. व्याकरण नियम पाठ करणे, अचूक लेखन, अर्थपूर्ण संवाद साधणे, शब्दसंग्रह मर्यादित ठेवणे. तर याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी, संवादात्मक पद्धतीचा मुख्य हेतू प्रत्यक्ष भाषा वापर वाढवणे हा आहे आणि म्हणून अर्थपूर्ण संवाद साधणे. चला पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणती पद्धत भाषा अधिगमाच्या रचनावादी दृष्टिकोनाशी सुसंगत आहे? पर्याय आहेत बघा. शिक्षक केंद्रित अध्यापन, पाठांतरावर भर, विद्यार्थ्यांच्या अनुभवावर आधारित शिक्षण, परीक्षाभिमुख अध्यापन. तर याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी, रचनावादी दृष्टिकोनात विद्यार्थ्याचे अनुभव महत्त्वाचे मानले जातात आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे आपलं उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न. विद्यार्थ्याला तो पुस्तक वाचतो आहे या वाक्यातील काळ ओळखता येत नसेल तर शिक्षकाने काय करावे? पर्याय पहा. नियम पाठ करायला सांगणे, अधिक उदाहरणे देऊन संदर्भातून समजावणे, चूक म्हणून दुर्लक्ष करणे, केवळ लेखन सराव देणे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अधिक उदाहरणे देऊन संदर्भातून समजावणे. तर हे आपलं उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रथम भाषा मराठी अध्यापनात स्थानिक बोलीचा वापर करणे म्हणजे? पर्याय क्रमांक ए, प्रमाण भाषेचा अपमान, भाषिक गोंधळ, भाषिक सेतू निर्माण करणे, अभ्यासक्रमाबाहेर जाणे. तर याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी, स्थानिक बोली ही प्रमाण भाषेकडे नेणारा सेतू ठरते आणि म्हणून त्याचं उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक सी. चला पुढचा प्रश्न पाहूया.
सीटीईटी परिपूर्ण सीटीईटीच्या परिपूर्ण तयारीसाठी आजच आमचा पेड व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. खास शिक्षकांसाठी बनवलेला पेड व्हॉट्सअप ग्रुपचे वैशिष्ट्य: दररोज सकाळी पाच वाजता परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे प्रश्न, नोट्स, पास होण्याच्या ट्रिक्स आणि मार्गदर्शन मिळत असते. जॉईन करण्यासाठी अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस झिरो आठ झिरो दोन या नंबरवर दोनशे नव्याण्णव रुपये फोनपे करून स्क्रीनशॉट पाठवणे. लगेच आपणास व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन करून मार्गदर्शन मिळेल. प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी कोणती कृती लेखन कौशल्य उपयोजनात्मक मूल्यमापन करते? पर्याय दिलेले आहेत बघा, रिक्त जागा भरणे, निबंध लेखन, बहुपर्यायी प्रश्न, शब्दजोडी. तर याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, निबंध लेखनातून विचार, रचना व भाषा वापर स्पष्ट होतो आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर आहे. प्रश्न सातवा, विद्यार्थी स्वतः चुका शोधतो व दुरुस्त करतो हे कोणत्या मूल्यमापनाशी संबंधित आहे? बघा पर्याय दिलेले आहेत, समापन मूल्यमापन, निदानात्मक मूल्यमापन, आत्ममूल्यमापन आणि मानक मूल्यमापन. तर याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी, आत्ममूल्यमापनाने विद्यार्थ्यात स्वयंसुधारणा विकसित होते. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आठवा, द्वितीय भाषा शिकविताना चुका सहनशीलता का आवश्यक आहे? पहा पर्याय दिलेले आहेत, विद्यार्थी चुकात शिकतो, आत्मविश्वास वाढतो, परीक्षा सोपी होते, व्याकरण दुर्लक्षित होते. तर याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, कारण चुका सहन केल्याने भाषा शिकण्याचा आत्मविश्वास वाढतो. चला पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणता घटक भाषिक कौशल्यांचा क्रम दर्शवतो? बघा भाषिक कौशल्य विकसित होण्यासाठी जो भाषिक कौशल्यांचा क्रम आहे तो कोणता घटक आहे, योग्य घटक कोणता हे पाहायचं आहे मित्रांनो. तर याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, ऐकणे, बोलणे, वाचणे आणि लेखन. तर या ठिकाणी भाषिक कौशल्य विकसित करत असताना पहिल्यांदा ऐकायला शिकवलं पाहिजे मुलांना, नंतर बोलायला, नंतर वाचन करायला आणि नंतर लेखन करायला. चला पुढचा प्रश्न घेऊया. मराठी अध्यापनात चित्रकथनाचा प्रमुख फायदा कोणता? केवळ करमणूक, शब्दसंग्रह व अभिव्यक्ती विकास, व्याकरण पाठांतर, वेळ घालवणे. तर या ठिकाणी आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, चित्रकथनामुळे शब्दसंग्रह व अभिव्यक्ती दोन्ही वाढतात, म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर होईल आपलं. चला प्रश्न अकरावा, शब्दांचा अर्थ संदर्भातून समजणे ही कोणती पद्धत आहे? भाषांतर पद्धत, प्रत्यक्ष पद्धत, संदर्भ पद्धत, व्याकरण पद्धत. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी, संदर्भ पद्धतीत शब्दांचा अर्थ वाक्यातून समजतो. पुढचा प्रश्न पाहूया. पद्य शिकवताना लय व ताल यांचा उपयोग कशासाठी केला जातो? पाठांतरासाठी, भावार्थ समजण्यासाठी, केवळ गायनासाठी, परीक्षा तयारीसाठी. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, लय तालामुळे कवितेचा भावार्थ स्पष्ट होतो. प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी कोणते विधान भाषा निसर्गाच्या नैसर्गिक दृष्टिकोनाशी सुसंगत आहे? बघा पर्याय आहेत, आधी व्याकरण नंतर भाषा, भाषा ऐकून व वापरातून शिकली जाते, भाषा म्हणजे पुस्तकातून शिकली जाते, भाषा म्हणजे नियमांचा संच. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो भाषा ऐकणे व वापर यातून नैसर्गिकरित्या भाषा शिकली जाते आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर होईल. चला पुढचा प्रश्न पाहूया. विद्यार्थ्याला नवीन शब्द शिकविताना सर्वात परिणामकारक मार्ग कोणता? शब्दकोश वापरणे, वाक्यात वापर दाखवणे, शब्द लिहायला सांगणे, शब्द पाठ करायला लावणे. तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे म्हणजे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, वाक्यात वापर दाखवणे. पुढचा प्रश्न पाहूया. भाषा ही विचार व्यक्त करण्याचे साधन आहे हे कोणत्या उद्दिष्टाशी संबंधित आहे? व्याकरणिक उद्दिष्ट, संवादात्मक उद्दिष्ट, परीक्षात्मक उद्दिष्ट आणि शाब्दिक उद्दिष्ट. तर याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, भाषा ही संवाद साधण्याचे प्रभावी साधन आहे आणि म्हणून संवादात्मक हे त्याचा पर्याय होईल. पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणती कृती बोलण्याच्या कौशल्याचे मूल्यमापन करते? खालीलपैकी कोणती कृती बोलण्याच्या कौशल्याचे मूल्यमापन करते? निबंध लेखन, मोठ्याने वाचन, संवाद सादरीकरण, शब्दलेखन. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सोळाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, संवाद सादरीकरणातून बोलण्याचे कौशल्य तपासले जाते. चला पुढचा प्रश्न पाहूया. द्वितीय भाषा शिकविताना मातृभाषेचा मर्यादित वापर का करावा? पर्याय आहेत गोंधळ वाढवण्यासाठी, अर्थ स्पष्टतेसाठी, वेळ घालवण्यासाठी, भाषा अवघड करण्यासाठी. तर या ठिकाणी मित्रांनो प्रश्न क्रमांक सतराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक बी, मर्यादित मातृभाषा वापर व अर्थ समजण्यास मदत करतो. चला प्रश्न पुढचा घेऊया.
विद्यार्थ्याच्या चुका शिक्षकाने कशा हाताळाव्यात? त्वरित दंड देऊन, दुर्लक्ष करून, सकारात्मक मार्गदर्शनाने आणि वर्गासमोर टीका करून. तर या ठिकाणी प्रश्न या प्रश्नाचा पर्याय आहे मित्रांनो सकारात्मक मार्गदर्शनामुळे मार्गदर्शन. सकारात्मक मार्गदर्शनामुळे सुधारणा टिकाऊ ठरते आणि म्हणून मार्गदर्शन महत्वाचं आहे मित्रांनो. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक एकोणीस, खालीलपैकी कोणता घटक वाचनपूर्ण वाचनपूर्व कृती आहे? बघा, खालीलपैकी कोणता घटक वाचनपूर्व कृती आहे असं म्हटलेलं आहे. प्रश्नोत्तर, शीर्षकांवर चर्चा, सारांश लेखन, व्याकरण विश्लेषण. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, शीर्षक शीर्षकावर चर्चा. शीर्षकावर चर्चा ही वाचनपूर्व तयारीची कृती आहे आणि म्हणून आपले त्या प्रश्नाचा पर्याय क्रमांक बी हे उत्तर होईल. चला पुढचा प्रश्न, मराठी अध्यापनात स्थानिक साहित्याचा उपयोग का करावा? अभ्यासक्रम वाढविण्यासाठी, भाषेची आत्मीयता वाढवण्यासाठी, परीक्षा कठीण करण्यासाठी, वेळ भरून काढण्यासाठी. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक वीस चं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, स्थानिक साहित्यामुळे विद्यार्थ्याची भाषेची जवळीक वाढते. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकवीस, भाषा शिक्षणात समवयीन चर्चा कशासाठी उपयुक्त आहे? पर्याय क्रमांक ए आहे शिस्त राखण्यासाठी, बी आहे सामाजिक व भाषिक विकासासाठी, पर्याय क्रमांक सी गृहपाठासाठी आणि पर्याय क्रमांक डी केवळ मनोरंजनासाठी. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक एकवीस याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, समवयीन समवयीन चर्चा सामाजिक व भाषिक विकास घडवते. चला पुढचा प्रश्न घेऊया. खालीलपैकी कोणते विधान समग्र मूल्यमापन दर्शवते? फक्त लेखी परीक्षा, सतत व सर्वांगीण मूल्यमापन, वार्षिक परीक्षा, केवळ तोंडी परीक्षा. तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो समग्र मूल्यमापन. समग्र मूल्यमापनात सतत व सर्वांगीण प्रगती पाहिली जाते. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेवीस, विद्यार्थी स्वतः अर्थ शोधतो ही प्रक्रिया कोणत्या दृष्टिकोनाशी संबंधित आहे? व्यवहारवादी, रचनावादी, परंपरागत, अनुकरणात्मक अनुकरणात्मक. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो रचनावादी दृष्टिकोनात विद्यार्थी स्वतः अर्थ घडवतो. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चोवीस, पाठ्यपुस्तकातील उतार्यावर आधारित उपयोजनात्मक प्रश्न म्हणजे सरळ उत्तराचे प्रश्न, विचार व वापर अपेक्षित प्रश्न, फक्त शब्दार्थ, पाठांतराधारित प्रश्न. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, उपयोजनात्मक प्रश्न विचार व ज्ञानाच्या वापरावर आधारित असतात. चला पुढचा प्रश्न बघ बघूया.
प्रश्न क्रमांक पंचवीस, द्वितीय भाषा शिकविताना श्रवण साहित्य म्हणजेच ऑडिओ वापरण्याचा फायदा कोणता? केवळ वेळ बचत करण्यासाठी, उच्चार व लेख ऐकण्याचे कौशल्य सुधारते, लेखन वाढते, व्याकरण सोपे होते. पहा, या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, श्रवण साहित्यामुळे उच्चार व ऐकण्याचे कौशल्य सुधारते. प्रश्न पुढचा घेऊया. भाषा अध्यापनात खेळा आधारित कृती का महत्वाच्या आहेत? अभ्यासक्रम कमी करण्यासाठी, नैसर्गिक व आनंददायी शिक्षणासाठी, परीक्षा टाळण्यासाठी, शिस्त मोडण्यासाठी. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक सव्वीस चं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, खेळ आधारित कृती शिक्षण आनंददायी व नैसर्गिक करतात. चला पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सत्तावीस, खालीलपैकी कोणती कृती सर्जनशील लेखन वाढवते? सर्जनशील लेखन वाढवते, नक्कल लेखन, चित्रावर आधारित गोष्ट लेखन, चित्र जागा भरणे, शब्द जोडी. तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, चित्रावरून लेखन केल्याने सर्जनशीलता वाढते. चला पुढचा प्रश्न पाहूया. भाषा शिक्षकाची भूमिका कोणती असावी? फक्त माहिती देणारा, मार्गदर्शक व सुलभ करता, परीक्षक, शिस्तपालक. तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, आधुनिक शिक्षक हा मार्गदर्शक व सुलभ करता असतो. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक एकोणतीस, मराठी अध्यापनात बहुभाषिकता वापरणे म्हणजे गोंधळ निर्माण करणे, भाषिक संसाधनाचा उपयोग करणे, प्रमाण भाषा टाळणे, अभ्यासक्रम बदलणे. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक एकोणतीस पर्याय उत्तर आहे मित्रांनो की पर्याय क्रमांक बी हे उत्तर आहे, बहुभाषिकतेमुळे उपलब्ध भाषिक ज्ञानाचा उपयोग होतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. चला तीस तीसवा प्रश्न, पुढचा प्रश्न पाहूया तीस क्रमांकाचा. चला, सीटीईटीच्या दृष्टीने योग्य भाषा अध्यापन म्हणजे बघा मित्रांनो, परीक्षा केंद्रित अध्यापन, विद्यार्थी केंद्रित व कौशल्य आधारित अध्यापन, केवळ व्याकरण, केवळ साहित्य. तर या ठिकाणी मित्रांनो आपण या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. जे काय उत्तर आहे ते कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. पाहूया किती विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर सांगता येते. तर अशा प्रकारे शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, घंटीचं जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओ त्याचे नोटिफिकेशन आपल्या पर आपल्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर C T E T परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या इतर बंधू भगिनीपर्यंत माझा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.